शेतकरी बंधूंना, आपल्याला एकरी किती क्विंटल कापूस होणार अगदी सोप्या भाषेमध्ये पाच मिनिटांमध्ये आपण कॅल्क्युलेट करणार आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही जर मला कमेंटद्वारे किती अंतरावर तुम्ही कपाशी लागवड केली, एका झाडाला सरासरी किती बोंड आहे ते जर तुम्ही कमेंटद्वारे कळवलं तर मी तुम्हाला कमेंटद्वारे किती क्विंटल कापूस होणार ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एकरी किती क्विंटल कापूस होणार ते पाहण्यासाठी मित्रांनो जे एक गुंठा आहे, एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट. आता एक हजार एकोणनव्वद चौरस फुटाचं रूपांतर आपल्याला मित्रांनो गुंठ्यामध्ये करायचं आहे. चाळीस गुंठे म्हणजे एक एकर, एक हजार एकोणनव्वद गुणिले चाळीस म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट म्हणजे एक एकर. म्हणजे मित्रांनो एक एकरमध्ये जे क्षेत्र बसतं त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट एवढं बसणार आहे. आता सपोज मी लागवड केलेली आहे तीन बाय दीड अंतरावर. आता तीन गुणिले दीड म्हणजे साडेचार. मित्रांनो त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटाला साडेचारने भागायचं आहे म्हणजे नऊ हजार सहाशे ऐंशी एकरी झाडांची संख्या बसलेली आहे. आता मित्रांनो सरासरी तुम्हाला कोणतेही शेतामधले दहा झाडं निवडायचे आहे आणि दहा झाडाला किती बोंड भरतात ते पाहायचं आहे. सपोज दहा झाडाला दोनशे जर बोंड भरले असेल तर दोनशेला दहाने भागायचं आहे म्हणजे त्याचं उत्तर येतं वीस. म्हणजे एका झाडाला सरासरी वीस बोंड लागलेली आहे. आता एकरी जी झाडांची संख्या बसली नऊ हजार सहाशे ऐंशी, त्याला वीसने गुणायचं आहे. म्हणजे मित्रांनो एक लाख त्र्याण्णव हजार सहाशे आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये बोंडांची संख्या बसलेली आहे. म्हणजे मित्रांनो एकरी इतके बोंड आपल्याला ला मिळालेले आहे. आणि सरासरी जे बोंडाचं वजन असतं ते पाच ते सहा ग्राम असतं. आपण पाच ग्राम धरू. एक लाख त्र्याण्णव हजार सहाशे जे बोंड आहे त्याला पाच ग्रामने गुणायचं आहे, त्याचं जे उत्तर येतं नऊ लाख अडुसष्ट हजार. म्हणजे मित्रांनो आपल्या शे एक एकर क्षेत्रामध्ये नऊ लाख अडुसष्ट हजार ग्राम इतका कापूस मिळणार आहे. आता ग्रामचं रूपांतर किलोमध्ये करण्यासाठी एक हजार एक हजारने भागायचं आहे. एक हजारने का, तर एक हजार ग्राम म्हणजे एक किलो. म्हणजे मित्रांनो नऊ लाख अडुसष्ट हजार भागिले एक हजार ग्राम, त्याचं उत्तर येतं नऊ क्विंटल अडुसष्ट किलो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला तीन बाय दीड अंतरावर जर एका झाडाला वीस बोंड लागले तर नऊ क्विंटल अडुसष्ट किलो तुम्हाला कापूस होणार आहे. धन्यवाद.